बालमित्रांनो, आपण संख्या वाचन आणि लेखन शिकलो, बरोबर आहे की नाही? मग त्या संख्या तुम्हाला बरोबर येतात की नाही हे पाहण्यासाठी एक छान गमतीदार आपण आज कृती करणार आहोत. आणि या कृतीमध्ये मी तुम्हाला विचारल्याप्रमाणे तुम्हीच मला संख्या सांगायच्या आहेत. त्या कशा सांगायच्या आहेत ते आपण आता पाहणार आहोत. पहा, संख्यांचे ठिपके क्रमाने जोडू आणि आकाशात उडू. बघा, मी इथं काहीतरी चित्र, अर्ध चित्र काढलेलं आहे आणि अंक लिहिलेले आहेत. क्रमवार म्हणजे काय की एका पाठोपाठ येणाऱ्या संख्या म्हणजे क्रमवार संख्या. मग एक झालं की 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 ह्या सलग येणाऱ्या संख्येंना आपण काय म्हणतो? क्रमवार संख्या म्हणतो. पण मी इथं काही अंक लिहिलेले आहेत, तर हे अंक पण मला तुम्ही क्रमवार सांगायचे आहेत. बघा, मी 11 पासून सुरुवात करायची आपल्याला. तुम्ही मला अंक सांगायचा आहे, मी तसा जोडणार आहे आणि तीच कृती तुम्ही सुद्धा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पूर्ण करायची आहे. बघा, 11 पासून पुढचा अंक सांगा मला.
12.
छान. 12च्या पुढे?
13.
13च्या पुढे?
14.
14च्या पुढे?
15.
15च्या पुढे?
16.
16च्या पुढे?
17.
17च्या नंतर?
18.
18च्या नंतर?
19.
19. आणि 19च्या नंतर?
20.
काय तयार झाले रे बालमित्रांनो?
विमान.
काय तयार झाले?
विमान.
मग आपण विमानाने कुठं उडतो बरं? आकाशात उडतो की नाही? का जमिनीवर चालते रे विमान?
नाही.
मग जमिनीवर काय चालते बरं? कोणकोणती वाहनं चालतात?
ट्रॅक्टर.
एक एकाने एक एक नाव सांगा. सांगा, खाली बसून सांगितलं तरी चालतंय. हा. Car, truck, jeep, motorcycle,
Truck, jeep, motorcycle, tractor,
tractor, rickshaw, bus.
bus,
छान.
Railway.
JCB. Railway जमिनीवर चालते, पण रेल्वे रस्त्यावर चालते का रुळावर चालते? रुळावर चालते की नाही? त्याला वेगळा रुळ असतो की नाही लोखंडी? बघा बरं, आपण ह्या कृतीमधून किती छान माहिती शिकलो. एकतर आपण विमान काढायला शिकलो, संख्या वाचायला शिकलो आणि त्याचबरोबर आपण वाहनांचे प्रकार सुद्धा पाहिले. आकाशात उडणारे वेगळे, जमिनीवर चालणारे वेगळे, रुळावर धावणारी आगगाडी वेगळी. आणि पाण्यात काय असतं रे वाहनाचा प्रकार? होडी असतं. परत काय असतं?
वाहन म्हटले मी, वाहन विचारले. जसं जहाज, छान. पाण्यात काय असतं ते वेगळा प्रश्न, आणि पाण्यात चालणारे वाहन कोणतं? होडी आहे, जहाज आहे. होडीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. छोटी होडी असते, मोठी होडी असते, आहे की नाही?
हो.
आपण नाव म्हणतो छोट्या होडीला. हे झाले आपले वाहनांचे प्रकार. बघा, आपण वाहनांचे तीन प्रकार बघितले. जमिनीवर चालणारे म्हणजेच रस्त्यावर चालणारे, आगगाडी रुळावर धावणारे, आकाशात उडणारे. विमानासोबतच अजून एक आकाशात उडतं, काय असतं रे ते? हेलिकॉप्टर. अजून काय असतं बरं?
विमान.
विमान तर झालं ना, अजून एक प्रकार असतो, काय असतं बरं?
पक्षी. पक्षी.
वाहतुकीचे साधन विचारले मी. आकाशात पक्षी उडतात बरोबर आहे, पण वाहतुकीचे साधन विचारले.
रॉकेट.
शाबाश, रॉकेट सुद्धा आकाशात उडतं. रॉकेटच्या माध्यमातून आपण वेगवेगळी वैज्ञानिक माहिती गोळा करतो की नाही? पहा, ह्या अंकाबरोबर आपण खूप छान छान शिकलो आहे की नाही? तर असेच वेगवेगळे अंक क्रमवार घेऊन तुम्ही वेगवेगळ्या आकृत्या तयार करू शकतात आणि अशा आकृत्या तयार केल्यामुळं आपली चित्रकला पण छान होणार आहे, संख्याज्ञान पण पक्क होणार आहे आणि आपल्याला आनंद सुद्धा छानपैकी मिळणार आहे की नाही? चित्र काढल्यावर आनंद वाटतो की नाही?
हो. हो.
मग तुम्ही ह्याला रंग पण देऊ शकता तुमच्या आवडीचा, आहे की नाही? आता मला केसाला रंग द्यायचा आहे, मग कोणता रंग द्यावा लागेल ग? काळा रंग द्यावा लागेल, आहे की नाही? का केसाला पांढरा रंग द्यायचा?
नाही.
बघा, म्हणजे तुम्ही जेव्हा चित्र रंगवता तेव्हा तुम्हाला रंगांचं पण ज्ञान होईल की कोणता रंग कुठे द्यावा म्हणून, आहे की नाही?
हो.
मग चला आता सगळ्यांनी पुस्तकातली ही आपली कृती छानपैकी पूर्ण करायची आहे आणि ह्या सगळ्या कृती पूर्ण केल्यानंतर त्याच्या तुमच्या आवडीनुसार त्याला रंग सुद्धा छान छान द्या. धन्यवाद.